नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या यूट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं स्वागत आहे. आज आहे का नाही, आज अंगारकी चतुर्थी आहे. आता अंगारकी चतुर्थी म्हणजे की प्रत्येकाचा उपवास असतात, गणपतीची चतुर्थी असती. मग ना आज आपण उपवासाला का नाही एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने का नाही खिचडी बनवणार आहे. आता तर खिचडी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते ना ते आपण पाहून घेऊया. खिचडी बनवण्यासाठी का नाही हे शाबूस तांदूळ आहे ना, मी एक पावशेरभर शाबूस तांदूळ भिजत घातलेला आहे. मस्त असं बघा भिजलेलं येतं, हे रात्री भिजत घातलेले मी शाबूस तांदूळ. त्यासाठी आपल्याला लागणारे शेंगदाणे, हे शेंगदाणे आपल्या घरचेच येतं, हिरवी मिरची, चवीनुसार मीठ आणि तेल. आणि आज आपण बनवणार आहे त्याच्यासोबत आपण घेणार आहे दही खिचडी खायला. आता वारं सुटल्यामुळे मी हे झाकून ठेवलेले. आता सगळ्यात अगोदर आहे ना आपण चूल पेटवून आहे का नाही शेंगदाणा भाजून घेणार आहे. चूल आता चांगली पेटलेली आपली. आता त्यावरती आपण ही कढई ठेवायची आणि आपल्याला कढई तापली की ना शेंगदाणा चांगलं भाजून घ्यायचे. तर कढई आपली चांगली तापलेली, आता आपण शेंगदाणा भाजून घेऊया. शेंगदाण्याचं ना असं टरपाल ना चांगलं असं लालसर पडोस तोपर्यंत आपल्याला शेंगदाणा भाजून घ्यायचे. तर शेंगदाणा आपलं भाजून झालेलं आहे. तर आता आपण आहे ना ही गार कढाय करायला ना खाली घेऊया. आता ही शेंगदाणा आपल्याला गार करायचे. तर शेंगदाणे गार करस तोपर्यंत आहे ना आपण ही चटणी वाटून घेऊया. आता ह्यातल्या ना मी एक दहा बारा मिरच्या घेतलेल्या आहेत. आता कुणाला खिचडी तिखट लागती, कुणाला कमी तिखटाची लागती, त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. आणि आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचंय आणि ही चटणी आपल्याला कुटून घ्यायची. आता आपली ही हिरवी मिरची कुटून झालेली, आपल्याला हिरवी मिरची लई सुद्धा अशी बारीक करायची नाही, थोडीशी आबडधोबड ठेवायची, कारण खिचडीत ना अशी तुकडं मिरच्याचे दिसलेले का नाही छान लागते. तर दिसताना पण खिचडी छान दिसती. आता आपण ह्या डिश मध्ये ना काढून घेऊया. ह्या पद्धतीने बघा मी मिरची कुटलेली, जास्त बारीक पण नाही आणि जास्त मोठी पण नाही. आता ही मी एका डिश मध्ये काढून घेते.
आता आपली ही मिरची कुटलेली मी काढून घेतलेली डिशमध्ये. आता आपले हे शेंगदाणा सुद्धा गार झालेले इथं. आता हे शेंगदाणा आहे ना आपल्याला ह्याचं टरपाल काढायचं नाही, टरपाला सकट आहे ना आपल्याला हे शेंगदाणा ह्याच खलबत्त्यात ना कुटून घ्यायचं. तर आता हे एका वेळेस सगळं कुठलं जाणार नाही, तर मी थोडं थोडं करून कुटून बारीक आपल्याला कुट करायचं आहे. बघा आपल्याला ह्या पद्धतीने कुट करून घ्यायचं आहे, जास्त बारीक पण नाही आणि जास्त मोठा पण नाही. हा बघा ह्या पद्धतीने मी कुट केलेला आहे. आता हे सुद्धा ह्या डिशमध्ये वतून घेते. ह्या पद्धतीने आपल्याला कुट केलेला आहे मी. आता आपल्याला ना खिचडी करायची तयार करायची. तेल आता चांगलं तर आपल्याला तापून घ्यायचंय. कढई चांगली तापलेली. आता ह्याच्यामध्ये आपल्याला तेल घालायचंय. एक ते दीड पळीचा तेल घातलेलं आहे मी. जास्त तेल आपल्याला खिचडीला वापरायचं नाही, कारण आहे ना आपण जे शेंगदाणा ना टरपाल्या सकट कुटतो ना ते शेंगदाण्यातूनच ना तेल सुटत जातं खिचडीला. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता कुटलेली ही हिरवी मिरची ना आपण ह्याच्यामध्ये टाकायची. हिरवी मिरची आपल्याला चांगली भाजून घ्यायची. शाबूस तांदळाची जर आपल्याला खिचडी करायची असेल ना तर शाबूस तांदूळ ही रात्रीच भिजत घालायचा आदल्या दिवशी, त्याच्यामुळे मस्त असं फुगलं जाते आणि भिजत्यात सुद्धा, खिचडी अगदी मऊसूद होते. आता बघा ह्याच्यातली आपली हिरवी मिरची सुद्धा भाजली छान. आता हे शाबूस तांदूळ ह्याच्यात टाकते, मस्त असं हलवून घेते ही. आणि ही बारीक कुटलेल्या शेंगदाण्याचा कूट घालते. आता कधी असे ना लोकांना काय काय ना कमी कुटाची खिचडी आवडती तर कुणाला जास्त कुटाची आवडती, पण खिचडीला ना कूट जेवढा जास्त असेल ना एवढी खिचडी छान लागते, चवदार लागते. आता ह्या पद्धतीने आपल्याला का नाही सगळी खिचडी कलर बदलस तोपर्यंत नाही का नाही परतून घ्यायची. मस्त बघा आपली खिचडी परतून झालेली. ह्या पद्धतीने आपल्याला खिचडी करायची. आता ती मी ताटात काढून घेते. कशी छान अशी बघा सुटसुटीत झालेली खिचडी.
बघा आपली एकदम छान अशी ना खिचडी तयार झालेली, एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने, एकदम जुन्या पद्धतीने मी खिचडी तयार केलेली. आणि त्याच्यासोबत आपण तुम्ही ह्या खिचडीमध्ये का नाही दही ओतून सुद्धा खाऊ शकता. आता कुणी ना अशी हिरवी मिरची सुद्धा तोंडी लावू शकता. एकदम छान अशी आमची खिचडी तयार झालेली. चला मग मंडळी, आमचा व्हिडिओ जर आजचा आवडला असेल तर आमच्या आजच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आमची आजची खिचडी कशी काय झाली का नाही ही कमेंटमध्ये कळवायला नक्कीच विसरू नका. चला भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.